पारनेर तालुक्यातील नराधम रामदास सातपुते यास नगरच्या न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यास 7 दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. प्राथमिक शाळेतील 9 वर्षीय 3 विद्यार्थिनींवर सलग 7 महिने लैंगिक अत्याचार करणाऱ्या रामदास सातपुते यास शनिवारी एका फार्म हाऊसमधून जेरबंद करण्यात आलं. सातपुते यानं गुन्ह्याची कबुलीही दिली आहे. जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागानं सातपुते यास सेवेतून निलंबित केलंय. रामदास सातपुते याच्यावर गुन्हा दाखल झाल्यापासून सातपुते पसार झाला होता. या प्रकरणातील आरोपी त्वरित जेरबंद करण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली होती. घटनेचं गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. पोलीस निरीक्षक शरद जांभळे यांनी आरोपीची शोधमोहीम सुरू केली. यांनी या शोधकार्यात महत्त्वाची भूमिका बजावली. सातपुते याच्या घरच्यांनी तो कुठे आहे याबद्दल व्यवस्थित माहिती न दिल्यानं पोलिसांनी सातपुते यांच्या नातेवाईकांवर बारकाईनं लक्ष ठेवलं. त्यावरून तो एका फार्म हाऊसवर असल्याचं लक्षात आलं. त्यानंतर पोलिसांनी त्याला फार्म हाऊस येथून जेरबंद केलं. सातपुते याला पोलिसी खाक्यात दाखवताच त्यानं झालेल्या प्रकाराबद्दल पश्चाताप व्यक्त करत आपला गुन्हा कबूल केला. दरम्यान तीनही अत्याचारग्रस्त विद्यार्थिनींची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. पोलिसांना वैद्यकीय अहवालाची प्रतीक्षा आहे. पोलिसांनी आरोपी सातपुते यास अटक केल्यानं नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. प्रतिनिधी विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर.